नमस्कार मित्रांनो, आज आपण इंग्लिश बोलण्यासाठी वापरले जाणारे WH word शिकणार आहोत. चला तर व्हिडिओला चालू करू. व्हिडिओ चालू करण्याच्या आधी जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर please subscribe करा, फक्त बघू नका व्हिडिओ. चला तर व्हिडिओला चालू करू. What, what म्हणजे काय, किती, जे काही. फॉर what, for what म्हणजे कशासाठी. When else, when else म्हणजे अजून कधी. When, when म्हणजे केव्हा, जेव्हा, तेव्हा. ॲट what time, किती वाजता. वेन इवर, जेव्हा केव्हा. वेअर, कुठे, जिथे, तिथे. What else, अजून काही. हू इवर, जो कोणी. हू, कोण, कोणी, जो, ज्या. What ever, what ever म्हणजे जे काही. Who all, कोण कोण. वाय, वाय म्हणजे का, कशामुळे, का म्हणून. टिल what time, किती वाजेपर्यंत. How far, how फार म्हणजे कुठेपर्यंत. How, how म्हणजे कसा, कसे, कशी. फॉर हुम, कोणासाठी. How long, कधीपर्यंत. Which, which म्हणजे कोणता, ती, ते, जो, तो. फ्रॉम when, केव्हापासून. फ्रॉम वेअर, कुठून. हुज, हुज म्हणजे कोणाची, ची, ची, ज्याचे. अंटील when, केव्हापर्यंत. हो से, असे का. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर please like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. धन्यवाद.